Pune rave party प्रकरणामध्ये आज पुन्हा एकदा सगळ्याच आरोपींना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेलं होतं, कारण दोन दिवसांची जी पोलीस कोठडी होती ती संपणार होती. या सगळ्याच्या नंतर असं पाहायला मिळतंय की या प्रकरणामधले जे पाचही पुरुष आरोपी आहेत या आरोपींना पुन्हा एकदा दोन दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. तर ज्या दोन्ही महिला आहेत या महिलांना न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. अर्थात या सगळ्यामध्ये ईशा सिंग नावाची जी महिला आहे तिच्यावरती प्रचंड गंभीर आरोप आजच्या सगळ्या सुनावणीमध्ये झालेले पाहायला मिळतात. आरोपीचे जे वकील आहेत अर्थात विजयसिंह ठोंबरे जे आहेत त्यांच्याकडून सुद्धा या ईशा सिंग नावाच्या महिलेवरती प्रचंड गंभीर असे आरोप करण्यात आलेले आहेत. कारण मुळात एफ I R मध्ये जे काही म्हटलंय त्यानुसार ईशा सिंगकडेच कोकेन आणि गांजा सापडलेला होता आणि असं असून सुद्धा तिच्यासाठी न्यायालयीन कोठडीची मागणी करण्यात आली आणि अर्थात तिला मिळाली. थोडक्यात तिच्या जामिनासाठीचा मार्ग सुद्धा मोकळा झाला. मग ज्यांच्याकडे प्रांजल खेवलकरांकडे जर काहीच सापडलं नाही, त्यांचा या ड्रग्सशी काहीच संबंध नाही, तर मग त्यांना पोलीस कोठडी का, असा एक प्रश्न त्यांनी उपस्थित केला. आणि याच प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी खरं तर माझ्याबरोबर ईशा सिंग यांचे वकील आहेत. काय सांगाल, तुमच्या ज्या अशील आहेत त्यांच्यावरती थेटपणे असे आरोप आहेत की त्यांच्याच पर्समध्ये हे सगळे ड्रग्स सापडले आणि तरी सुद्धा त्यांना न्यायालयीन कोठडी कशी काय देण्यात आली?
हे बघा मॅडम, कसं आहे आता पै डे फर्स्टपासून आमचं म्हणणं असं आहे की ही जी काही रेड झाली किंवा जे केलं ते प्लांटेड आहे. ती पर्स आमची नाही. त्या पर्समधनं काही जे काही यांनी मिळालं म्हणून दाखवलं ते आमचं नाही. आपण जर व्हिडिओ पाहिला तर त्याच्यामध्ये एक लेडी कॉन्स्टेबल ही पर्स कुणाची किंवा काय हे झटकत आहेत. तर हा पंचनामा एन डी पी एसमध्ये या पद्धतीने होत नाही. तिथं कुठलाही मॅजिस्ट्रेट नाही, गॅजेटेड ऑफिसर नाही, कोणी नाही त्याचं. आणि एन डी पी एसमध्ये तिसरं ऑप्शन हा ओपन नाही की बाबा कोणीतरी इंडिपेंडंट पंच आणले ना आम्ही तुमचा पंचनामा करतोय आणि तुम्ही आम्हाला संमती द्या, असं कुठेही नाही आहे. त्यांनी आमचं म्हणणं असं आहे की हे सगळं प्लांट केलेलं आहे. आता आमच्यावर आरोप करण्यात आले की तिने आणलं, तिने केलं, हे केलं. पहिल्या दिवशी यांचा स्टँड काय होता की सगळे एकत्र होते किंवा आम्ही ओळखत नाही किंवा आम्ही एकत्र पार्टीला आम्ही इन हाऊस पार्टी करत होतो किंवा काय. आता ही मुळात ही रेव पार्टी नाही, ही रेव पार्टी नाही. हे एकत्र मित्रमैत्रीण सगळे असल्या कारणास्तव हे एकत्र भेटले होते. हे भेटल्यानंतर तिथं अचानकपणे हे सगळे पोलीस आले आणि त्यांनी हा सगळा बनाव केला. हे प्लांट केले गेलेले. त्याच्यामुळं माझ्याकडनं, माझ्या आरोपीकडनं कुठल्या काही गोष्टी सापडल्या नाहीत. आता एम सी आर का झाला तर पोलिसांचा जो फर्स्ट रिमांड रिपोर्ट होता त्याच्यामधले जी कारणं होती त्या कारणांचा तपास करण्याकरता मेहरबान न्यायालयाने दोन दिवसाची पोलीस कोठडी दिली होती. त्याच्यामध्ये आमच्याकडचा तपास कंप्लीट झाला म्हणून या दोन महिलांना एम सी आर ग्रांट झाला. आणि इतर आरोपींचा तपास राहिला असेल, त्यांची जी काही कारणं असतील अजून, त्यांना जी कुठली अजून डिस्कवरी करायची असेल त्या कारणास्तव त्यांना पी सी आर मेहरबान कोर्टाने दिला. त्या रिमांड रिपोर्टमध्ये ते रिझन्स मेन्शन आहेत. त्याच्यामुळं असं कुठेही नाही आहे की, आणि कायदा असं म्हणत नाही की एक्स वाय झेडला तुम्ही एम सी आर दिला सहगुन्ह्यातल्या आरोपीला म्हणून तुम्ही लगेच ए बी सीला पण तुम्ही एम सी आर द्या, हे आर्ग्युमेंट असू शकत नाही. याच्यामध्ये हा लिगल पॉईंट असू शकत नाही. त्याच्यामुळं त्याला एम सी आर दिला आणि मग आम्हाला का दिला नाही? पोलिसांना वाटलं याच्यामध्ये तपास केला पाहिजे.
जर खरंच काही नाहीये किंवा काही नाही तर हे तपासादरम्यानच येतं ना. यांना इन डिटेल तपास करणं गरजेचं आहे, म्हणून त्यांना पी सी आर दिलेला आहे. आमच्या बाबतीतला तपास संपला म्हणून आम्हाला एम सी आर ग्रांट केला. आता असं करू नये की फक्त आणि फक्त बाबा ह्यांचा एम सी आर झाला म्हणून सॉफ्ट कॉर्नर भेटलाय म्हणून लगेच आमच्यावर सगळे गरळ ओकायची, आमच्या लोकांना त्या महिला आरोपीला तुम्ही जास्त तिनेच केलं तिनेच केलं, तिला कोणी पाठवलं, तिला कोणी प्लांट केलं, म्हणजे हे चाललंय काय? हा हनी ट्रॅप म्हणताय? हनी ट्रॅपचा प्रकार आहे का? नाहीये. केसच अशी आहे यांची की आम्ही जेव्हा हे एका रूममध्ये सगळे सापडले, हे तिथं काय करत होते तर हे मित्रमैत्रीण होते, हे गप्पा मारायला आले होते, हे भेटायला आले होते एकमेकाला. ही जनरल स्टोरी आहे. त्याच्यामध्ये हे दरवाजा वाजून हे पोलीस आतमध्ये आतमध्ये आले अशी स्टोरी आहे. ती रूम कोणी बुक केली होती, कुणाच्या नावावर आहे, मग तुम्ही कसं ओळखत नाही? मग आता आमच्या आरोपींवर ढकलून चालेल का?
पण जे काही म्हटलं गेलंय की या महिलेकडची जी पर्स होती त्या पर्समध्ये हे सापडलं, या महिलेची पर्सच नाही असं तुम्ही म्हणताय.
नाहीये, या महिलेची ही पर्सच नाहीये, त्या महिलेची ती पर्स आहे, हे दाखवायला काय पुरावा आहे? आमचं म्हणणंच आहे की ही पूर्ण जी रेड आहे ही राजकीय पॉलिटिकल मोटिवेटेड ही रेड झालेली आहे. याच्यामध्ये फसवण्याकरता ही सगळी खोटी रेड केलेली आहे. ह्यांचा पाठलाग केला गेला आहे, ह्यांना तिथं पोचले एकत्र दिसतात आहेत म्हणून लगेच त्यांना तिथं त्यांनी ट्रॅप केला आणि हा बनाव केलाय. जे ॲक्च्युअल प्रोसिजर प्रमाणे व्हायला पाहिजे होतं ते झालेलं नाही. आमचं माझं पहिल्या दिवसापासून म्हणणं आहे की तुम्ही रेड करताय तर रेड करत असताना ती जागा तुम्ही संरक्षित का नाही केली, त्याला तुम्ही संरक्षित का नाही केली? तिथं कोणी येतंय जातंय, तिथं गर्दी आहे, सगळ्या गोष्टी आहेत, लोक येतात आहेत जातात आहेत, ही रेड नाही ना. ते गुन्ह्याचं घटनास्थळ हे संरक्षित केलं गेलं पाहिजे. त्याच वेळेस तिथं ह्या सगळ्या गोष्टी प्लांट केल्या गेलेल्या आहेत. ही ती पर्स आमची नाही. मग आता असा प्रश्न आहे, दोन महिला होत्या, महिलांची सगळ्यात जवळची गोष्ट म्हणजे त्यांची पर्स. मग दोन महिला होत्या, एक पर्स कशी काय तिथं? हा पण हे सगळे डाऊटफुल आहे. त्याच्यामुळे हे प्लांट केलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये आमचं काही त्याच्यामध्ये नाही किंवा आमच्याकडनं काही मिळालेलं नाहीये. उलट माझं असं म्हणणं आहे की मी वयाने त्यांच्यामध्ये सगळ्यात लहान असलं, मी म्हणजे ईशा सिंग वयाने लहान असल्यामुळे तिला त्याच्यामध्ये फॉल्सली इम्प्लिकेटेड केले गेलेले. तिची पर्स तिची पर्स करताय, जी तिची पर्स नाहीच आहे, हे प्लांटच केलं गेलेले.
बरं, मग तिचीच पर्स असं का म्हटलं गेलं? जी दुसरी महिला आहे तिची, तिचं नाव काय या सगळ्यात झालं?
हो, मग आता याचा तपास, हा तपासाचा भाग आहे हा सगळा. तिचीच पर्स म्हटलं गेले, पण आम्ही पण शॉकिंग आहे की आमची पर्स नाहीच आहे. आम्हाला कोर्टात आल्यानंतर कळते की तिची पर्स म्हणून दाखवली आहे, पण ती पर्स ही तिची नाहीच आहे. ही पर्स ही प्लांट केली गेलेली पर्स आहे. त्याच्यामध्ये तिच्याकडनं कुठलं तिच्या पोझिशन मधनं सापडलंय का, तिच्या अंगावर असताना पर्स किंवा तिच्या हातात असताना. तुम्ही तो व्हिडिओ देखील बघितला. आता हा व्हिडिओ देखील प्रसार माध्यमांपर्यंत आणि बाहेर गेला. मग हे व्हिडिओचं शूटिंग कोणी केलं होतं, हा तिराई तिसम तिथं कोण होता, त्यांचा त्याच्या मागचा पर्पज काय होता? तर हे फक्त पॉलिटिकली या एका कुटुंबाला बदनाम करायचं आणि याकरता हे रचल्याला कट कारस्थान आहे मॅडम हे. त्याच्यामुळं याच्यामध्ये असं आहे की एक परसेप्शन तयार केलं गेलं, रेव पार्टी रेव पार्टी, त्याच्यानंतर बघा हे काय करतात हे तयार केलं गेलं. पण त्यांच्या ब्लडमध्ये पण काही नाही ना. जर समजा आता प्रायमा फेसी काही ब्लड रिपोर्ट आलेले आहेत, ते आमच्या हातात अजून आलेले नाहीत. जर माझी आरोपी त्याच्यामध्ये एवढीच जर ड्रग्समध्ये ॲडिक्ट असेल किंवा गोष्टी असेल तर तिच्या ब्लड रिपोर्टमध्ये का काही नाही आलं? साधा अल्कोहोल, एक थेंब अल्कोहोल पण नाही आलं.
हाही विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळं आम्ही तर निर्दोष आहोतच, पण हे आमचं डे फर्स्ट पासून म्हणणं आहे की हे प्लांट केले गेलेले शंभर टक्के सगळं.
पण मुळातच जे पाचही सातही आरोपी आहेत या प्रकरणातले, या सातही आरोपीच्या वकिलांनी एकत्र केस लढणं गरजेचं होतं, कारण जसं तुम्ही सगळे म्हणताय की हे सगळं प्लांट केलं गेलंय, मग पहिल्या दिवशीपर्यंत सगळं प्लांट केलं गेलंय असं म्हणणं आणि आता अचानकपणे एका महिलेवरती हे सगळं ढकलणं, हे नेमकं काय चालू आहे?
ॲक्च्युली असं आहे, आपण जर नीट जर ऐकले सगळ्यांच्या स्टेटमेंट तर हे प्लांटच केलं गेलेलं आहे. परंतु हे ढकलण्याचं कारण असं आहे, त्यांचं ते ढकलत नाही आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे, त्यांची बाजू समजून घ्या, त्यांचं इतर आरोपींच्या वकिलांचं म्हणणं असं आहे की त्या महिलांना एम सी आर दिला ना आम्हाला दोन दिवसाचा पी सी आर दिला, मग हा अन्याय का? हे त्यांचं म्हणणं आहे. त्यांचं असं कुठेही म्हणणं नाही की ह्या महिलेने ते सगळं आणलं. आता ते जर असं म्हणत असतील किंवा असं जर त्याचा अर्थ काढला जात असेल तर ते तसं म्हणणं नाहीये त्यांचं, कारण ती महिला त्यांचीच मैत्रीण आहे, त्यांच्याबरोबर त्या रूममध्ये आहे. हे कॉमन लॉजिक तरी हे सगळ्यांकडे आहे. त्याच्यामुळे तो प्रकार नाही की याच्यामध्ये आमचं एक मत आहे त्यांचं एक, आमच्यावर ढकललं जाते हे जरी दिसत असेल पण तशी ती परिस्थिती नाही.
पण जरी आता तुमच्यावरती ते हे सगळं ढकललं जात असेल तरी सुद्धा न्यायालयाकडून न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे, अर्थात जामीन होऊ शकतो या सगळ्यामध्ये. जामिनासाठी अर्ज करण्याबाबतची काही तुमचं डिस्कशन झालंय करणार आहात?
कसं आहे, पोलिसांनीच येताना एम सी आरचा रिपोर्ट आणलाय मॅजिस्ट्रेट कस्टडीचा, त्याच्यामुळं पोलिसांना आमच्या बाबतीत जो तपास हवा होता तो झालेला आहे, म्हणून त्यांनी एम सी आरचा रिपोर्ट मागितलेला आहे. आणि ह्या जामिनाचा अर्ज जो आहे तो आम्ही काला का कालावधीनंतर आम्हाला जेव्हा योग्य वाटेल त्यावेळेस आम्ही करणार आहोत.
पण या सगळ्याच्या नंतर एक शेवटचा प्रश्न आहे की जे बाकीचे सगळे वकील आहेत, तुम्ही सगळे वेगवेगळ्या आरोपींचे वेगवेगळे वकील आहात, तुम्ही सगळे एकत्र बसून यामध्ये काही स्ट्रॅटेजी ठरवणार आहात की पुढे आता हे कसं प्रोसिडिंग करायचंय?
नाही, कसं असतं मॅडम, आता ते त्यांच्या त्यांच्या बुद्धिमत्तेने जातील, आम्ही आमच्या बुद्धिमत्तेने जाऊ. आता याच्यामध्ये स्ट्रॅटर्जी ठरवण्याकरता हे फॉल्सली इम्प्लिकेटेड केले गेलेले आहे सगळं, त्यांचा रोल वेगळा दाखवलाय, आमचा रोल वेगळा दाखवलाय, त्याच्यामुळं आम्ही आमचे डिसिजन घेऊ, ते त्यांचे डिसिजन घेतील.
तर तुम्हाला असं आज तुम्हाला असं वाटतं का की प्रांजल खेवलकर हे एका राजकीय घराण्याशी निगडीत व्यक्ती आहेत आणि त्यांना गोवण्यासाठी हे बाकीचे सहा आरोपी या सगळ्यामध्ये अडकवले गेले असं वाटतंय का?
हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट हे पॉलिटिकल मोटिवेटेडच हे सगळं केले गेलेलं आहे आणि हे आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्याला हेच चालू आहे. त्याच्यामुळं त्यांना फक्त अडकवायचे किंवा त्यांचं पॉलिटिकल बॅकग्राऊंड आहे, त्यांचं काहीतरी बाबा त्यांना गप्प करावं, त्यांच्या घरातल्या लोकांना जे काही इश्यूंवर बोलतात आहेत ते बोलू नये म्हणून त्यांना अडकवलेलेच आहे. त्यांचा राईट टू प्रायव्हसी त्यांनी काढून घेतलेला आहे. ही एका रूम फ्लॅटमध्ये यांची पार्टी चालू होती किंवा ह्यांनी कुठल्या गोष्टी करताना ह्यांना पोलिसांना आढळल्या का, या सगळ्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. जर एवढा जर सगळा नार्कोटिक सबस्टन्स आणलेला आहे तर तो हे करताना ह्यांना सापडू शकत होते ना, का करताना सापडले नाहीत? नशा करताना ह्यांना असं कॅच का केलं गेलं? या सगळ्या गोष्टी आहेत ना.
ह्या विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत. आणि एक परसेप्शन समाजात तयार केलं गेलं, त्याच्यावर काही लोक, पॉलिटिकल लोक स्टेटमेंट द्यायला लागली आणि त्या कुटुंबावर हल्ला केला गेला, त्या स्टेटमेंटद्वारे त्यांचं कॅरेक्टर असॅसिनेशन करण्यात आलं. हे सगळं कन्सिडर करण्यासारखं आहे. तसं जर पाहायला गेलं तर आता फक्त आणि फक्त हे काहीतरी नॉन बेलेबल करायचं आणि यांना जेलला पाठवायचं किंवा काय करायचं, पण फक्त सात मिली यांनी कोकिन आहे असं पुढं भासवलं. म्हणजे हे हास्यास्पद आहे, यांची कारवाईच हास्यास्पद आहे. पूर्ण हे कसं केलेलं आहे याच्यामध्ये डाऊट जनरल पर्सनला देखील बघताना दिसते की अरे हे प्लांट केलं गेलेले. ही अशा पद्धतीने या गोष्टी केल्यात आणि यांची कशी मुस्कटदाबी करायची, यांचं कसं तोंड बंद करायचं याच्याकरता हे केले. आणि त्याच्यामुळे आमची लोक पण सगळी अडकली गेली विनाकारण त्याच्यात. किंवा ह्यांची प्रिव्हियस हिस्ट्री आहे का असली कसली, आहेत का या गोष्टी यांनी केलेल्या, या कुठे दिसतात आहेत का अशा गोष्टी? नाही आहेत.
नक्कीच आपण बघतोय या सगळ्या प्रकरणामध्ये ईशा सिंग ज्या आहेत त्यांचे वकील माझ्या बरोबर होते. त्यांच्या म्हणण्यानुसार या सगळ्या प्रकरणामध्ये ईशा सिंग यांना सुद्धा जाणून बुजून गोवलं जातंय. त्यांची पर्स त्यांची पर्स हे जे काही म्हटलं जातंय, मुळात ही पर्स त्यांची नाही. ही पर्स कोणाची आहे, ही पर्स तिथे कुणी आणली, या पर्समध्ये जे ड्रग्ज सापडले हे कुणी आणले, हा सगळा पोलिसांच्या तपासाचा भाग आहे. मात्र ईशा सिंग यांच्यावरती हे जे काही ढकललं जात आहे किंवा त्यांचं नाव पुढे केलं जात आहे, मुळात तसं नाहीये. सगळेच आरोपी या सगळ्यामधले कुठेतरी निर्दोष आहेत किंवा त्यांचा या ड्रग्सशी वगैरे काहीही संबंध नाहीये. सगळ्याच आरोपींना या सगळ्या प्रकरणामध्ये गोवलं जात आहे. विशेषतः प्रांजल खेवलकर यांना गोवण्यासाठी मग बाकीचे हे सहा सुद्धा आरोपी जे आहेत त्यांना सुद्धा ते जाणून बुजून कुठेतरी केलं गेलं आणि ते सुद्धा मग काही ऑप्शन नव्हता, कारण सातही जण एकसाथ सापडलेले होते, त्यामुळे मग ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये ते सुद्धा अडकले गेले असा आरोप वकिलांकडून करण्यात येतोय. तर दुसरीकडे पुणे पोलिसांचं असं म्हणणं आहे की आम्ही कायदेशीररित्या जे काही करतोय हे पूर्णपणे कायद्याच्या चौकटीत राहून करतोय, आम्ही जाणून बुजून कुणालाही यामध्ये अडकवत नाही. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकं पुढे काय होतंय, पुढच्या सुनावणीत काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.